नमस्कार मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे खाजगी क्षेत्रातील लोकांना पेन्शन मिळत नाही. त्यामुळे अनेक जणांना आपल्या निवृत्तीची चिंता असते. मात्र आता काळजी करू नका, कारण एका सरकारी योजनेतून तुम्ही फक्त पेन्शनच नाही तर कोट्याधीशही होऊ शकता. होय, तुम्ही बरोबर वाचलं. ही कोणती स्पॉजी स्कीम नाही की शेअर मार्केटचा मल्टीबॅगर स्टॉक नाही. ही सरकारने सुरू केलेली सरळ साधी गुंतवणूक योजना आहे. आम्ही राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेविषयी बोलतोय. यात तुम्ही योग्य आर्थिक नियोजन करून गुंतवणूक केली तर महिन्याला 1 लाख रुपये पेन्शन सहज घेऊ शकता. चला याचं गणित आपण जाणून घेऊया. तर नॅशनल पेन्शन सिस्टम म्हणजे काय ते बघू पहिल्यांदा सुरू. NPS म्हणजे राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना. ही सरकारच्या पुढाकाराने सुरू करण्यात आलेली असून यामध्ये कोणताही सरकारी किंवा खाजगी क्षेत्रातील कर्मचारी गुंतवणूक करू शकतो. ही योजना शेअर बाजाराशी संबंधित आहे. म्हणजेच तुम्ही गुंतवलेले पैसे शेअर बाजारातील विविध शेअर्समध्ये लावले जातात. निवृत्तीनंतर आर्थिक सुरक्षा देण्याच्या उद्देशाने ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. शेअर बाजाराशी निगडीत असल्याने ही योजना जोखमीच्या अधीन आहे. मात्र दीर्घकालीन गुंतवणूक असल्याने हा धोका नाहीचा बराबर होतो. तर NPS योजनेच्या अटी आणि शर्ती काय आहेत ते बघू. कोणत्याही सरकारी किंवा राष्ट्रीयकृत बँकेच्या माध्यमातून NPS खाते उघडता येते. निवृत्तीनंतर तुम्हाला एकूण रकमेपैकी 60% हिस्सा काढता येतो. बाकी 40% रकमेतून पेन्शन योजना सुरू करतात. जर तुमची एकूण निधी 5 लाख किंवा त्यापेक्षा कमी असेल तर तो संपूर्ण काढता येतो. ही संपूर्ण बचत करमुक्त असते. तर महिना 1 लाख पेन्शन कसा मिळणार ते बघू. जर तुम्हाला NPS योजनेतून महिन्याला 1 लाख रुपये पेन्शन हवी असेल तर तुम्हाला किमान पुढची 20 वर्ष दर महिन्याला 20,000 रुपयाची गुंतवणूक NPSमध्ये करावी लागते. ही रक्कम तुम्हाला दरवर्षी 10% वाढवावी लागेल. जर तुमच्या गुंतवणुकीवर सरासरी 10% परतावा मानला तर 20 वर्षानंतर तुमची एकूण गुंतवणूक सुमारे 3 कोटी 23 लाख रुपये होईल. यातील 60% रक्कम म्हटलं तर एकरकमी 1.85 कोटी रुपये तुमच्या हातात मिळतील. तर 40% निधी म्हणजेच 1.37% रकमेतून तुम्हाला पेन्शन सुरू होईल. यातून तुम्हाला 1 लाख रुपये मासिक पेन्शन आरामात मिळेल. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.